काल उच्च न्यायालयाचे ते मुख्य न्यायाधीश आहेत त्यांनी नोटिफिकेशनद्वारे दिला आणि कोल्हापूरमध्ये सर्किट बँकची स्थापना करण्याचा काही निर्णय काल मिळाला त्या निर्णयामुळे तमाम पक्षकारांचे तमाम वकिलांच्या खूप वर्षापासून जे चाळीस वर्षांचा जो लढा होता त्या लढ्याला मूर्ख स्वरूप आलं असं म्हणायचं हरकत नाही याच्यामुळे एक गोष्ट होणार आहे की पक्षकारांना जगच न्याय मिळणार आहे जे मुंबईला आपल्याला फेरे मारावे लागत होते ते आता मारावे लागणार नाही त्यामुळे कस कमी वाचणार आहे वेळही वाचणार आहे आणि पैसाही वाचणार आहे त्याचबरोबर गलोजगती न्याय मिळेल अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया दुसरी महत्वाची गोष्ट आता इचलकरंजीमध्ये नव्याने दोन लॉ कॉलेज निर्माण झाले त्यामुळे बरेचसे वकील लोक बरेचसे मुलं आता वकील म्हणून त्या कॉलेजमध्ये बाहेर पडला पडतात त्यांनाही मोठे व्यासपीठ उच्च न्यायालयाच्या रूपानं आपल्याला कोल्हापूरमध्ये मिळत त्यामुळे आपले जे सरन्यायाधीश साहेब दरेज आहेत त्यांचं मी विशेष अभिनंदन करू इच्छितो कारण त्यांनी शाहू महाराजांचा वारसा सांगणारी व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीनं शाहू महाराजांच्या पवित्रपूरचे उच्च न्यायालयासाठी जे काही प्रयत्न केले त्या प्रयत्नाला यश आलं त्यामुळे सर्व पक्षकारांची वकिलांची नवि वकिलांची आता प्रचंड प्रमाणामध्ये त्यांना फायदा होणार आहे आणि इतर लॉ कॉलेजेस इतर वकिलांची वाढती संख्या इथे त्यांनी म्हणण्यापेक्षा किंवा वसिलांची वाढती संख्या आहे आणि जी पक्षकारांची वाढती संख्या आहे त्यांना देऊन हा अतिशय चांगला पर्याय मिळालेला आहे मधील संघटना असू दे किंवा सहा जिल्ह्यातील संघटना असू दे त्यांनी गेले चाळीस वर्ष लढा होते पन्नास दिवस इथं बार असेशील सुद्धा कामापासून आली या स्वरूपामध्ये पन्नास दिवसामुळे रहिष्कार दाखवले त्या कामावर रहिष्कार आले ते आणि याच आग सर्व गोष्टीच्या लढायला मला यश आलं आणि आता नव्या उमेदी आम्ही कोल्हापूर उच्च न्यायालयामध्ये प्रॅक्टिस करू अशी आशा व्यक्ती